नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे मित्रांनो, आज आहे चौदा सप्टेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. चौदा सप्टेंबर दोन हजारमध्ये मायक्रोसॉफ्टने आपल्या एम एस डॉस या संगणक प्रणालीची शेवटची म्हणजे आठवी आवृत्ती प्रकाशित केली. याचबरोबर विंडोज एम ई या प्रणालीचेही वितरण सुरू केले. दोन हजार तीनमध्ये इस्टोनियाच्या जनतेने जनमत चाचणीत युरोपीय संघात सामील होण्यासाठीचा कौल दिला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये किरीबाटी, नैरू व टोंगा या राष्ट्रांचा संयुक्त राष्ट्रांमध्ये प्रवेश झाला. चौदा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी संगीतकार दत्ता डावजेकर यांना महाराष्ट्र सरकारचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर झाला. हे मराठीतील संगीतकार होते. हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांना डी डी या टोपण नावानेही ओळखले जाई. एकोणीसशे एक्केचाळीस सालापासून त्यांनी चित्रपटांना व मराठी भावगीतांना संगीत देणे सुरू केले होते. चौदा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी व्हेनेरा टू हे रशियाचे अंतराळयान शुक्राकडे झेपावले. रशियाने पाठवलेल्या व्हेनेरा टू या शुक्राजवळून गेलेल्या अन्वेषकामुळे शुक्राच्या वातावरणाचे व पृष्ठाचे तापमान, त्याचे चुंबकीय क्षेत्र व घनता यांचे मापन करता आले. एकोणीसशे साठ रोजी चौदा सप्टेंबर या दिवशी Organisation of the Petroleum Exporting Countries म्हणजेच ओपेकची स्थापना झाली. हा जगातील पेट्रोलियम उत्पादने निर्यात करणाऱ्या देशांचा उत्पादक संघ आहे. Algeria, Angola, Ecuador, Iraq, Iran, Kuwait, Libya, Nigeria, Qatar, Saudi Arabia, संयुक्त अरब अमिराती व व्हेनेझुएला हे देश ओपेकचे सदस्य आहेत. एकोणीसशे पासष्ट सालापासून ओपेकचे मुख्यालय ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना येथे स्थित आहे. एकोणीसशे एकोणसाठ रोजी सोव्हिएत संघाचे लुना टू हे अंतरिक्षयान चंद्रावर कोसळले. चंद्रापर्यंत पोहोचणारी ही पहिली मानवनिर्मित वस्तू होती. चौदा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दोन तासांच्या चकमकीनंतर भारतीय सैन्याने दौलताबादचा किल्ला जिंकून घेतला. देवगिरीच्या यादवांचे साम्राज्य नष्ट झाल्यानंतर सुमारे साडेसहाशे वर्षांनी स्वतंत्र झालेल्या किल्ल्यात भारतमातेचे मंदिर उभारण्यात आले. देवगिरी किल्ल्याला अठरा नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. चौदा सप्टेंबर एकोणीसशे सतरा रोजी रशियाने स्वतःला प्रजासत्ताक म्हणून घोषित केले. रशिया हा आशिया खंडाच्या उत्तर भागातील एक देश आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने रशिया हा जगातील सर्वात मोठा देश आहे.
पृथ्वीच्या जमिनी पृष्ठभागाचा नववा भाग रशियाने व्यापलेला आहे. पण असे असले तरी रशियाची लोकसंख्या अतिशय कमी आहे. ही लोकसंख्या देशाच्या पश्चिम भागातच एकवटली आहे. मॉस्को ही रशियाची राजधानी व सर्वात मोठे शहर आहे. रशियाचे चलन रुबल हे आहे. ख्रिश्चन व निधर्मी हे येथील प्रमुख धर्म आहेत. दुसऱ्या महायुद्धापर्यंत रशिया एक महासत्ता होती. त्यानंतर मात्र रशियाची पिछेहाट झाली. चौदा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी सरकार खाजगीवाले श्री गणपतराव घोटवडेकर व भाऊ रंगारी यांनी पुण्यात पहिल्यांदा सार्वजनिक गणपती बसवले. लोकमान्य टिळकांनी हा उपक्रम उचलून धरला, त्याला राष्ट्रीय उत्सवाचे स्वरूप दिले. हीच सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात होती. सातशे शहाऐंशीमध्ये हरून अल रशीद हा चौदा सप्टेंबर दिवशी बगदादचा खलिफा झाला. अष्टपैलू क्रिकेटपटू व प्रशिक्षक रवींद्र रामनारायण उर्फ रॉबिन सिंग यांचा चौदा सप्टेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी जन्म झाला. दक्षिण आफ्रिकेचा क्रिकेट खेळाडू केपलर वेसेल्स याचा एकोणीसशे सत्तावन्नमध्ये जन्म झाला. ग्वाल्हेर जयपूर किराणा घराण्याच्या ख्याल व भजन गायिका वीणा सहस्त्रबुद्धे यांचा एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी जन्म झाला. चौदा सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी डॉक्टर काशीनाथ घाणेकर या मराठी आणि हिंदी चित्रपटातील अभिनेते यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे साठ ते एकोणीसशे नव्वद या काळातील ते मराठीतले पहिले सुपरस्टार होते. चौदा सप्टेंबर एकोणीसशे तेवीस रोजी राम जेठमलानी या माजी केंद्रीय कायदा मंत्री व कायदेपंडितांचा जन्म झाला. हे भारतीय वकील व संसद सदस्य होते. कायद्याची पदवी मिळवल्यानंतर जेठमलानी यांनी सिंधमध्ये वकिली केली. भारताच्या फाळणीनंतर त्यांनी मुंबईला स्थलांतर केले. जेठमलानी हे जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे सदस्य होते. भाजपच्या सरकारमध्ये हे भारताचे कायदेमंत्री तसेच नागरी विकास मंत्री होते. दर्शन सिंहजी महाराज या शीख संत कवी यांचा जन्म चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकवीस रोजी झाला. मंजिल ए नूर, मता ए नूर या उर्दू कविता संग्रहांबद्दल त्यांना उर्दू साहित्य अकादमीचे पुरस्कार मिळाले आहेत. शिक्षणतज्ज्ञ व विचारवंत यमुनाबाई हिर्लेकर यांचा जन्म एकोणीसशे एकमध्ये झाला. तसेच नट, दिग्दर्शक व नाट्यशिक्षक पार्श्वनाथ आळतेकर यांचा जन्म अठराशे सत्त्याण्णवमध्ये झाला. विष्णू नरसिंह जोग यांचा जन्म चौदा सप्टेंबर अठराशे सदुसष्टमध्ये झाला. हे वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक, कीर्तनकार व प्रवचनकार तसेच लेखक होते. त्यांनी वारकरी संप्रदायाचे काम पद्धतशीरपणे पुढे नेले होते. विष्णुबुवा जोग म्हणून ते सर्व परिचित होते. आळंदीतील कीर्तनकार, प्रवचनकार, वारकरी व लेखक विष्णुपंत जोग हे अत्यंत निरीच्छ तसेच लोकमान्य टिळक यांचे स्नेही व चाहते होते. ते स्वदेशी वस्तू वापरीत आणि टिळकांना त्यांच्या कार्यात यथाशक्ती मदत करत. जर्मन गणिततज्ज्ञ व खगोलशास्त्रज्ञ योहान किज यांचा जन्म चौदा सप्टेंबर सतराशे तेरामध्ये झाला. कुस्तीगीर व प्रशिक्षक हरिश्चंद्र बिराजदार यांचे चौदा सप्टेंबर दोन हजार अकरा रोजी निधन झाले. शिक्षणतज्ज्ञ व मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक राम जोशी यांचे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये निधन झाले. चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद हा बेंजामिन पियरी पाल यांचा स्मृती दिवस आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे भारतीय कृषी संशोधक तसेच एकोणीसशे अठ्ठावन्न सालचे पद्मश्री विजेते, एकोणीसशे अडुसष्ट सालचे पद्मभूषण विजेते व Indian Council of Agricultural Research याचे पहिले संचालक म्हणजे बेंजामिन पियरी पाल. तांबेरा रोगाला दाद न देणाऱ्या व अधिक उत्पादन देणाऱ्या गव्हाच्या जाती त्यांनी शोधून काढल्या होत्या. अफगाणिस्तानचे तिसरे राष्ट्राध्यक्ष नूर मोहम्मद तराकी यांचे चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये निधन झाले. अमेरिकेचे पंचवीसावे राष्ट्राध्यक्ष विल्यम मॅककिनले यांची एकोणीसशे एकमध्ये आजच्याच दिवशी हत्या करण्यात आली होती. चार मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांनी अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतलेल्या मॅकिनलींची अध्यक्षपदावर असतानाच चौदा सप्टेंबर एकोणीसशे एक रोजी हत्या करण्यात आली. यांच्या अध्यक्षीय राजवटीत अमेरिकेने स्पॅनिश अमेरिकन युद्ध जिंकले होते. पेशाने वकील असलेले मॅकिनली रिपब्लिकन पक्षाचे सदस्य होते. एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव या कालखंडात त्यांनी अमेरिकन प्रतिनिधीगृहात ओहायोचे प्रतिनिधित्व केले होते. तसेच अठराशे ब्याण्णव ते अठराशे शहाण्णव या काळात ते ओहायोचे गव्हर्नर देखील होते. मित्रांनो, हे होते आजचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मग ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.